आता बातमी आहे सचिन वाझे प्रकरणासंदर्भातली शंभर कोटी रुपयांच्या वसुली प्रकरणी बडतर्फ पोलीस अधिकारी सचिन वाझेच्या याचिकेवरती तेवीस ऑगस्टला फैसला होणार आहे जामिनासाठी सचिन वाझेची मुंबई उच्च न्यायालयात याचिका त्याने केली होती त्यानंतर अनिल देशमुखांसह चौघांची सुटका होते मग माझी सुटका का नाही असा सवाल सुद्धा वाझेनं विचारला होता सीबीआयनं दाखल केलेल्या गुन्ह्यात माफीचा साक्षीदार झाल्यानंतर सुद्धा तुरुंगात बेकायदेशीरपणे डांबल्याचा वाझेचा आरोप आहे तर मुंबई सत्र न्यायालयातील विशेष सीबीआय कोर्टानं फेटाळला होता वाझेचा जामीन अर्ज कोठडीच्या मुदतवाढीचा आदेश नसताना सुद्धा तुरुंगात डांबून ठेवल्याचा वाझेचा आरोप असून सचिन वाझेनं तुरुंगातून स्वहस्ताक्षरात एक याचिका सुद्धा लिहिली होती आता बातमी आहे सचिन वाझे प्रकरणासंदर्भातली शंभर कोटी रुपयांच्या वसुली प्रकरणी बडतर्फ पोलीस अधिकारी सचिन वाझेच्या याचिकेवरती तेवीस ऑगस्टला फैसला होणार आहे जामिनासाठी सचिन वाझेची मुंबई उच्च न्यायालयात याचिका त्याने केली होती त्यानंतर अनिल देशमुखांसह चौघांची सुटका होते मग माझी सुटका का नाही असा सवाल सुद्धा वाझेनं विचारला होता सीबीआय दाखल केलेल्या गुन्ह्यात माफीचा साक्षीदार झाल्यानंतर सुद्धा तुरुंगात बेकायदेशीरपणे डांबल्याचा वाझेचा आरोप आहे तर मुंबई सत्र न्यायालयातील विशेष सीबीआय कोर्टाने फेटाळला होता वाझेचा जामीन अर्ज कोठडीच्या मुदतवाढीचा आदेश नसताना सुद्धा तुरुंगात डांबून ठेवल्याचा वाझेचा आरोप असून